Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीच्या वतीने सोलापुरात टी ई टीच्या विरोधात महामोर्चा. सोलापूर शहर जिल्ह्यातील सर्व शिक्षकांच्या अनिवार्य केलेल्या टी ई टी परीक्षा रद्द करावी व घेतलेला निर्णय मागं घ्यावा या विरोधात शिक्षक समन्वय समितीच्या वतीने आज सोलापुरात महामोर्चा काढण्यात आला. मोठ्या प्रमाणात शाळा बंद करून शिक्षक या आंदोलनात सहभागी झाल्याचे दिसून आले.
टीटी रद्द झालीच पाहिजे. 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 शिक्षक एकजुटीचा विजय असो. शिक्षक.
सगळ्या चाचणी उत्तीर्ण झाल्याच्या नंतर आपल्याला शिक्षक म्हणून सेवेमध्ये सामावून घेतलं गेलं आणि हे सामावून घेतल्याच्या नंतर एनसीआरटीचे प्रशिक्षण, एससीआरटीचे प्रशिक्षण, वेगवेगळ्या टप्प्यावरती येणारी प्रशिक्षण आणि दर महिन्याला होणाऱ्या शिक्षण परिषदा या सगळ्या माध्यमातून आमचं ज्ञान अद्ययावत करण्याचा प्रयत्न आज सगळ्या सातत्याने होत असताना पुन्हा टीईटी देण्याची गरज काय पडली?
वर्षाचं वय झालं, अठ्ठावीस वर्ष नोकरी राहिली, चार पाच वर्ष नोकरी राहिली आणि आमच्या शिक्षकाला सांगितलं जात आहे शिक्षक पात्रता परीक्षा पास व्हा, अन्यथा तुम्हाला जाग्यावरती या ठिकाणी सेवानिवृत्तीचा नारळ दिला जाईल. हे असं जर असेल.